नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, सेंट्रल आणि युपी गव्हर्नमेंटचे जॉईंट व्हेंचर असलेल्या मेट्रो रेलमध्ये परमनंट अशी वॅकन्सी निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तब्बल चारशे पेक्षाही जास्त जागांसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. जर तुमचं I T I, B Com, diploma किंवा बीई झालेला आहे, तुम्ही मेल असो फिमेल असो, भारतातल्या कोणत्याही राज्यातून बिलॉंग करत असो, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, इथला एक्सपिरियन्स घेतल्यानंतर तुम्ही महाराष्ट्रातील पुणे, नागपूर किंवा मुंबई सारख्या मेट्रोमध्ये देखील हायर पोस्टसाठी अप्लाय करू शकता. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, हे सर्व काही डिटेलमध्ये आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट्स मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, उत्तर प्रदेश मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड, जे की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि गव्हर्नमेंट ऑफ युपीचं जॉईंट व्हेंचर आहे, यांच्यामार्फत या ठिकाणी वॅकन्सीज निघालेल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून वीस मार्च दोन हजार चोवीस पासून एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, याचं जे ऍडमिट कार्ड आहे ते तुम्ही तीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करू शकता. टेंटेटिव्ह जी एक्झाम असणार आहे तुमची सीबीटी, ती अकरा, बारा आणि चौदा मे दोन हजार चोवीस रोजी घेतली जाणार आहे. यामध्ये एक्झिक्युटिव्ह कॅटेगरी आणि नॉन एक्झिक्युटिव्ह कॅटेगरीच्या वेगवेगळ्या संवर्गातील पदं भरली जाणार आहे. यामध्ये एक्झिक्युटिव्ह कॅटेगरी जर तुम्ही बघितलं तर assistant manager electrical, S and T operation, I T, account, architect, human resource, public relation आणि असिस्टंट कंपनी सेक्रेटरी यासारख्या महत्त्वपूर्ण पदांसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. यामध्ये असिस्टंट मॅनेजर इलेक्ट्रिकल पद जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी पगार जो आहे तो पन्नास हजार ते एक लाख साठ हजार इतका तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे तब्बल एक लाख पेक्षाही जास्त पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. टोटल पदे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. त्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. एज्युकेशन काय पाहिजे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. या पदासाठी जर तुम्ही बीई बीटेक केलेला आहे खाली दिलेल्या ब्रांचमधनं तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त तुमचं वय एकवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान असायला हवं. असं तुम्ही बाकीच्या पदासाठी देखील या ठिकाणी चेक करू शकता. त्यानंतर मित्रांनो, नॉन एक्झिक्युटिव्ह कॅटेगरीच्या देखील या ठिकाणी वॅकन्सी निघाल्या आहे, ज्यामध्ये junior engineer electrical, junior engineer S and T, station controller cum train operator, accountant assistant, office assistant, public relation assistant, electrical maintainer आणि एस एन टी मेंटेनर यासारख्या महत्वपूर्ण जागेंसाठी वॅकन्सी निघाली आहे, ज्याचा पगार तुम्ही इथे बघू शकता. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी तेहतीस हजार ते सदोतीस हजार तीनशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला मिळणार आहे.
टोटल अठ्ठ्याऐंशी वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी दिलेलं आहे. जर तुमचा तीन वर्षाचा डिप्लोमा झालेला आहे आणि तुमचं वय एकवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. याचप्रमाणे मित्रांनो, बाकीचे जे पद आहे जसे मेंटेनर इलेक्ट्रिकल यासाठी एकोणावीस हजार पाचशे ते एकोणचाळीस हजार नऊशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला मिळणार आहे. टोटल अठ्ठ्याहत्तर पदे या ठिकाणी असणार आहे. त्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. जर तुमचा I T I झालेला आहे आणि एकवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान तुमचं वय आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. नंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता ज्युनियर इंजिनियर आणि एस सी टी ओ म्हणजे station controller cum train operator हे जे पद आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी तुमचा तीन वर्षाचा डिप्लोमा, त्या व्यतिरिक्त मेंटेनर या पदासाठी अप्लाय करण्यासाठी तुमचा I T I झालेला असणं आवश्यक आहे. हायर एज्युकेशन असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, परंतु कमीत कमी तुमच्याकडे I T I आणि डिप्लोमा असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. तर क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, अनरिझर्व्ह ईडब्ल्यू एस ओबीसी कॅन्डिडेटसाठी साठ टक्के आणि एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पन्नास टक्के मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. असिस्टंट मॅनेजर या पदासाठी कोणत्याही प्रकारची पर्सेंटेज मार्कची या ठिकाणी अट नसणार आहे आणि असिस्टंट कंपनी सेक्रेटरी या पदासाठी तुम्ही इन्स्टिट्यूट ऑफ कंपनी सेक्रेटरीचे मेंबर असायला हवे. मित्रांनो, सिलेक्शन झाल्यानंतर तुमच्या काय रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे, तुम्हाला काय काम असणार आहे हे तुम्ही जॉब प्रोफाईलमध्ये बघू शकता, डिटेल्समध्ये दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही ते बघू शकता. असिस्टंट मॅनेजर इलेक्ट्रिकल असेल, एस एन टी असेल, ऑपरेशन असेल, अकाउंटंट असेल, एच आर असेल किंवा पी आर असेल, असिस्टंट कंपनी सेक्रेटरी असेल, या सर्व पदांसाठी दोन स्टेजेसमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. यामध्ये रिटन टेस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे. मेडिकल एक्झामिनेशनसाठी या जे पदं दिलेले आहे या पदांसाठी एक्झिक्युटिव्ह कॅटेगरीचं मेडिकल घेतलं जाणार आहे. या पदांसाठी नॉन एक्झिक्युटिव्ह कॅटेगरीचं मेडिकल होणार आहे. बाकीच्या ज्या पोस्ट आहे जसं ज्युनियर इंजिनियर या पदासाठी ए थ्री कॅटेगरी तुमची चेक केली जाणार आहे. Station controller cum train operator या पदासाठी तुमचे सर्वप्रथम रिटन टेस्ट होईल, त्यानंतर सायकोमॅट्रिक टेस्ट होणार आहे आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे. मेडिकल एक्झामिनेशन तुमच्यामध्ये ए वन कॅटेगरी चेक केली जाणार आहे. बाकीचे जे अकाउंटंट ऑफिसर असतील, ऑफिस असिस्टंट असेल, पी आर असिस्टंट असेल, त्यांचं सी वन कॅटेगरीचं मेडिकल होणार आहे. मेंटेनर या पदासाठी या ठिकाणी बी वन कॅटेगरीचं मेडिकल होणार आहे, तुम्ही चेक करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, तुमचा इरिस आणि बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन देखील केलं जाणार आहे, त्याचे डिटेल्स पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मेडिकल एक्झामिनेशनमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, काही जी पदं आहे त्या पदांसाठी जर तुमची लासिक सर्जरी झालेली असेल तर तुम्ही अप्लिकेबल नाही आहात. काही पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. रिटन टेस्टमध्ये तुम्ही बघू शकता, तुम्ही रिटन टेस्टमध्ये तुम्हाला English language, general awareness, logical ability, quantitative aptitude आणि ज्या फील्डमध्ये ज्या डिसिप्लिनमधनं तुम्ही अप्लाय करता त्या फील्डचं नॉलेज तुमचं चेक केलं जाणार आहे. त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. यामध्ये जी काही पदं आहे जसे ई झिरो वन पासून ई झिरो नाईन हा पोस्ट कोड असलेले आणि एन ई झिरो वन पासून N E zero six post code असलेले या पदांसाठी एकशे चाळीस क्वेश्चन असणार आहे. बाकीच्या पदांसाठी शंभर क्वेश्चन या ठिकाणी असणार आहे. प्रत्येक क्वेश्चनसाठी या ठिकाणी एक मार्क असणार आहे आणि प्रत्येक चुकीच्या आन्सरसाठी या ठिकाणी वन थर्ड इतका मार्क काटला जाणार आहे.
दोन तासाचा हा पेपर असणार आहे. पेपर हा ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी घेतला जाणार आहे. या व्यतिरिक्त जे एस सी टी ओ हे जे पद आहे, म्हणजे station controller cum train operator, या पदासाठी सायकोमॅट्रिक टेस्ट देखील घेतली जाणार आहे. त्यानंतर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन घेतली जाणार आहे. एक्झामिनेशन सेंटर तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तुमच्या अकॉर्डिंगली जवळचं जे पण एक्झामिनेशन सेंटर आहे ते तुम्ही फॉर्म भरायच्या वेळेस देऊ शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, जॉईन केल्यानंतर तुम्ही आणि शुअरिटी बॉन्ड तुमच्याकडून घेतला जाणार आहे. म्हणजे कमीत कमी तीन वर्ष तुम्हाला जॉईन केल्यानंतर जॉब सोडता येणार नाही आणि जर सोडला तर तुम्हाला या ठिकाणी शुअरिटी बॉन्ड भरावा लागणार आहे. दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. दोन वर्षामध्ये जर तुमचं काम सॅटिस्फॅक्टरी वाटलं तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट केलं जाणार आहे. पगार हा जो आहे तुम्हाला परमनंट पोस्ट आहे, पगार देखील तुम्हाला या ठिकाणी जबरदस्त दिला जाणार आहे. तुम्ही ऑलरेडी आपण ते वरती बघितलेलं आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे भत्ते आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, रिझर्वेशनमध्ये तुम्ही बघू शकता, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन असाल किंवा बॅकवर्ड क्लासचे कोणी कॅन्डिडेट असाल तर त्यांना काय या ठिकाणी फॅसिलिटी असणार आहे ते डिटेल्समध्ये दिलं आहे. एज रिलॅक्सेशनमध्ये तुम्ही बघू शकता, जर तुमची category S C S T O B C असाल तर तुम्ही या ठिकाणी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. परंतु तुमच्याकडे युपी गव्हर्नमेंटचं डोमासाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. जर नसेल तर तुम्हाला मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी अठ्ठावीस वर्ष असणार आहे. व्यतिरिक्त जे कॅन्डिडेट डिपार्टमेंटल कॅन्डिडेट आहे, म्हणजे युपी मेट्रो रेल कॉर्पोरेशनमध्ये आहे, त्यांना देखील या ठिकाणी एज रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. तुम्ही चेक करू शकता. पेमेंटमध्ये तुम्ही चेक करू शकता, अनरिझर्व्ह ईडब्ल्यू एस आणि ओबीसी कॅटेगरीच्या मुलांसाठी या ठिकाणी अकराशे ऐंशी रुपये आणि बाकी कॅटेगरीसाठी आठशे सव्वीस रुपये या ठिकाणी परीक्षा शुल्क असणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot U P metro rail dot com या संकेतस्थळावरती जायचं आहे. दिलेले डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचे आहे. यामध्ये तुमचा email I D, mobile number तुम्हाला करेक्टली फिल करायचा आहे, कारण या मेट्रो रेलकडनं जे कम्युनिकेशन नंतर होणार आहे ते ह्याच ईमेल I डीवरती आणि मोबाईल नंबर थ्रू होणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे जे पासपोर्ट साईजचा फोटो असेल, सिग्नेचर असेल, हँड रिलेटेड डिक्लेरेशन असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला प्रॉपरली या ठिकाणी अपलोड करायच्या आहे. नंतर काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे मित्रांनो, त्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि मित्रांनो, अप्लाय करण्याच्या वेळेस जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ नेहमी आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.